नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्ही पाहतात आपला आवाजचा विशेष कार्यक्रम आवाज जनमताचा. सध्या आपण पाहिलं तर निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने आपण जर पाहिलं तर आज आपण मावळ लोकसभा अंतर्गत जे आहे नागरिकांचं म्हणणं ऐकून घेणार आहे. नेमकं त्यांच्या मनातला उमेदवार कोण आहे ते देखील जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. जर आपण पाहिलं तर मावळ लोकसभा अंतर्गत एकंदरीत 6 विधानसभा येतात. त्यातील हा प्रामुख्याने महत्त्वाचा विधानसभेचा भाग म्हणजे चिंचवड विधानसभा. आज आपण चिंचवड विधानसभेअंतर्गत मोरया गोसावी मंदिराच्या परिसरात आला आहोत. या ठिकाणी नागरिकांचं काय म्हणणं आहे, नागरिकांच्या मनातला उमेदवार कोण आहे हे आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. सध्या दोन संभाव्य उमेदवार आपल्या समोर आहेत. विद्यमान खासदार श्रीरंग बारणे जे महायुतीचे उमेदवार असतील, त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून संजोग वाघेरे पाटील हे उमेदवार असतील. नेमकं येथील नागरिकांचं म्हणणं काय, त्यांच्या मनातला उमेदवार कोण आहे तो आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर माझ्या मागे जो आहे तो मोरया गोसावी मंदिराचा हा सगळा परिसर आहे. तर चला आपण जाणून घेऊया नेमकं या ठिकाणच्या नागरिकांच्या मनातला उमेदवार कोण आहे. बाबा, आता 2024च्या लोकसभाच्या निवडणुका लागतील. आपल्या इथं हा मावळ लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत हा चिंचवड एरिया येतो.
हा.
काय वाटतं यंदाच्या वेळेस तुम्हाला कोण उमेदवार लोकसभेत पाहायला आवडला? आपल्याकडे सध्या दोन संभाव्य उमेदवार आहेत, एक महाविकास आघाडीकडून संजोग वाघेरे आणि महायुतीकडून अप्पा बारणे. काय वाटतं तुम्हाला?
मग अप्पा बारणे दोनदा आला तर कामं झाली नदी बिदी त्याची.
हा, नाही झाली का?
हा, झाले.
झाली, झालेली आहे.
हा.
मग तुम्हाला काय वाटतं कोण पाहिजे यावेळेस?
आता काय एवढं बद्दल कोण नक्की काय आहे का बारणे येऊ शकतो बा.
तुमचं काय वैयक्तिक मत काय की कोण निवडून जायला पाहिजे?
आता असं आहे, दुसरा पण चान्स द्यायला पाहिजे ना.
दुसऱ्या माणसाला चान्स द्यायला पाहिजे.
हा.
दोन्ही शिवसैनिकांमध्येच लढाई होणार आहे.
हा, पण मग ते शिंदेच्या शिवसेनेतलं जे कोण व्यक्ती असेल तिला द्यायला काय हरकत नाही, तो निवडून जायलाच पाहिजे.
हा, तो निवडून जायला पाहिजे म्हणजे आप्पा बारणे.
हा, आप्पा बारणे.
बरं, असं का वाटतं तुम्हाला की ते निवडून जायला पाहिजे?
कारण मोदी बीजेपी बरोबर त्यांची युती आहे आणि मोदींवर जो विश्वास आहे त्या विश्वासावर त्यांना मतदान होईल.
बर, हा, बर. असे काय मुद्दे आहेत की जेणेकरून तुम्हाला वाटतं की ते निवडून जायला पाहिजे? म्हणजे मोदी तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त 5 वर्षातली काय विकास काम आहे, तुम्हाला काय वाटतंय?
हा, त्या विकास कामांपेक्षा सुद्धा मोदींची असणारी प्रखर जी राष्ट्रभक्ती ती सगळ्यात महत्वाची आणि त्याला देशाला जास्त त्याची गरज आहे. या सामान्याच्या अडचणी अडीअडचणी कुठल्याही सरकारी येऊ दे येत जात असतात, पण जे देशाबद्दल असणारी जी जाण आहे त्यांना ती सगळ्यात महत्वाची आणि त्या आधारित लोकांनी मतदान करतील असं मला वाटतं.
नक्कीच. पण त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर सध्या बेरोजगारी थोडीफार वाढतीये, महागाई वाढली, पेट्रोल डिझेलचे भाव असतील, धान्य असेल त्याचे देखील भाव वाढतात.
हा,
तर सर्वसामान्य जे मिडल क्लास होते ते देखील त्रासाला सामोरे जातात.
हो हो, नाही, हे नक्की आहे की बाबा भाववाढ झाली प्रचंड सगळीकडे, हे हे तितकंच खरं आहे. पण हे जरी असलं तरी सामान्य माणसाला ही सवय झालेली आहे. आता सरकार कुठलंही येऊ दे, हे होतच असतं.
बर बर.
त्यामुळे तो काय हे नाही, म्हणजे त्याला सामान्य माणसाला तसा काहीच फरक पडत नाही. पण ठीक आहे, पण मोदीच हवेत मात्र. म्हणजे
आता जर जसं तुम्ही आप्पा बारणेंना निवडलंय तसं मग काय वाटतंय दोघांमध्ये कशा प्रकारे लढत होईल?
हो.
घासून होईल का एकतर्फा विजय होईल?
नाही, आता बारणे कसं मागं पण होतंय, मग बारण्यांचं इथं काम आहे सगळीकडे आणि बरीच कामं पण केलेली आहेत.
हो हो.
त्या संसदेत सुद्धा बरेच प्रश्न वगैरे मांडतात त्यांचे. आपण टीव्हीत वगैरे सगळीकडे बघत असतो कार्यक्रमात, त्यांनी जे काही कामं केले त्यांचं नाव लौकिक आहे, त्यांची कामं पण आहेत, त्यामुळे या दोघांमध्ये बारणे येतील.
तुमचं नाव काय बाबा?
सुनील कृष्णाजी देशपांडे, मंगलमूर्ती वाड्यापाशी.
बरं, राहायला कुठं तुम्ही? आता तुम्ही पेपर वाचताय रोज, आता लोकसभेची तुम्ही बातमी पाहत असाल रोज, कुठले कुठले संभाव्य उमेदवार आहेत त्यांची यादी येत असेल, काय वाटतं यावेळेस कोण निवडून येईल?
हा, मी राजकारणापासून फार लांब आहे.
बरं, मतदान तर करता ना तुम्ही?
हा, मतदान करतो, पण एक काही कर्तव्य म्हणून फक्त करतो मी मतदान.
मतदान करता ना? एक वैयक्तिक तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतंय? बर, मग कोण यायला पाहिजे यावेळेस, काय वाटतं?
कारण काय, आज इतकं वर्ष आले, लोक निवडून येत आहेत, पण फरक काही पडत नाहीये अजिबात.
बर
की बाबा काय तुमचं कसं काय चालेल, त्या अडचणीला असं ऑफिस पण त्यांची नाही, काय नाही. आणि समजा तिथं ऑफिसमध्ये गेलं तर असं ते नकारात्मक बोलतात असं, त्यामुळे मी त्या अलिप्त आहे.
बर, प्रश्न सुटताय का नाही सुटत आहे?
काय
प्रश्न सुटतात आहे का नाही सुटत आहे?
नाही सुटत आहे.
नाही सुटत.
खूप खूप जणांच्या अडचणीत काही काही खूप नाही सुटत पडत प्रश्न.
बर, मग काय वाटतं आता, काय म्हणजे सत्ता बदलली पाहिजे का तेच उमेदवार?
हा, सत्ता बदलली ती पाहिजेच, पण लोकांनी तर असं त्यांच्याकडे लिहून घ्यायला पाहिजे की हे असं असं काम व्हायलाच पाहिजे, झालीच पाहिजेत. हे तेवढ्यापुरतं येतात मतदान मागायला, मतदान झाले की परत गेले की गेली, परत फिरकत पण नाही.
बर, आता बर, मागील 2 वर्षामध्ये भरपूर घडामोडी घडल्या आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, भरपूर उलथापालथ झाली.
हे म्हणजे त्यांचा स्वतःचा फक्त ते स्वार्थ बघतात.
काय वाटतं एकंदरीत पाहून हे जे वातावरण झालं होतं, काय वाटतं तुम्हाला पाहून, काय भविष्यात काय वाटतं?
नाही आहे, भरपूर केलेले जनता जनता पार्टी रस्त्यांचं काम फक्त एवढं याच्यावर रस्त्यांचं काम फक्त चांगलं झाले, बाकी कुठलंही काय झाले, महागाई कधी कमी होत नाही, काही नाही.
बर.
काय आणि जे गरिबांचे असे वैयक्तिक काही प्रश्न आहे ते ते सॉल्व्ह होत नाही.
काय आता ते इकडं आप्पा बारणेंचंच इकडं काम चांगलं आहे ना. आप्पा बारणेचं लोणावळापासून पार त्या ह्याच्या कर्जतपर्यंत त्यांचं काम चालू आहे.
कर्ज धोरण. बर,
आणि त्यांचं कसं पूर्वीपासून तिथं संबंध चांगले आहेत, त्यांचे प्रॉपर्टी तिकडं आहेत. आप्पा बारणेचं.
तर तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं कोण निवडून जायला पाहिजे? आपल्याकडे दोन संभाव्य उमेदवार आहेत.
आप्पा बारणे. आप्पा बारणेच.
आप्पा बारणे का बरं? काय म्हणजे 5 वर्ष अशी कुठली कामं?
काम चांगलं आहे त्यांचं, काम चांगलं आहे.
बर, म्हणजे असे कुठले प्रश्न आहेत जे मार्गी लागले मागच्या 5 वर्षात?
हम्म.
काम आता म्हणजे बरीच कामं केलेली ना, प्रत्येक मंदिराची कामं आहेत, जागेची कामं आहेत. आता ते काहीतरी आता लोकांची जमिनी गेले त्याचं हे पण मिळणार ना, काय म्हणतात त्याला?
12.5%चा परतावा.
12.5%च हा परतावा.
बर, आणि एकंदरीत कसं पाहताय, जर ही लढत संजोग वाघेरे पाटलांमध्ये आणि आप्पा बारणेंमध्ये झाली तर काय वाटतंय, लढत कशी होईल?
ते अशी कामं
म्हणजे एकतर्फा विजय होईल का घासून होईल?
नाही, थोडीशी घासून होईल, कारण कसं झालंय हे आपल्या मराठा आरक्षणामुळे काय झालंय, थोडीशी लोक नाराज पण आहेत, तर त्यामुळे ते थोडंसं घासून होण्याची शक्यता आहे.
बर, तर काय वाटतंय, मागच्या वेळेस आप्पा बारणे 2,15,000च्या लीडने निवडून आले, तर यावेळेस काय वाटतंय,
मराठी लोक नाराज आहेत थोडीशी. हो, त्यावेळी थोडं कमी होईल, थोडं लाखाभरात येतील अंदाज आपला आहे.
कमी होईल?
मी राजेंद्र किसन डोरे.
बर, कुठे राहता तुम्ही?
मी इथंच राहिलाय सांगवी गावठाणा.
बर, कसं पाहताय आता 2024 ची मावळ लोकसभा लागेल आता निवडणूक, काय वाटतंय कुठला उमेदवार निवडून गेला पाहिजे?
आमचा आरक्षणचा जो मुद्दा होता, मराठी मुद्दा, हे झाल्याशिवाय आम्ही काय कोणताच देणार नाही.
हा हा,
सगळ्यांनी तोंडाला पान मतदानच करणार नाही.
म्हणजे तुम्ही मतदान नाही करणार?
जे इलेक्शन आम्हाला कोणी साथ दिली नाही, मराठी जे उमेदवार निवडून दिले त्यांना, त्यांनी काय आम्हाला साथ दिलेली नाही, त्याच्यामुळं मतदान करायचंच नाही.
बर बर बर, मागच्या वेळेस केलं मतदान?
आम्ही मागच्या वेळेस केलं होतं, यावेळेस नाही. आम्हाला मराठी जे आम्ही जे खासदार आमदार निवडून दिलं त्यांनी काय तिथं विधानसभेत किंवा लोकसभेत काय आवाज उठवलेलाच नाही. मग यांना मतदान करून उपयोग काय झाला आमचा? मग आता मतदान नेमकं करायचं कोणाला? शिवसेना कोणती म्हणायचं आम्ही?
तेच म्हणलं, आता दोन गट आहेत.
दोन गट आहे मूळ.
हा, मग तुम्हाला कुठल्या गटाला मतदान करायला आवडेल?
आता मतदानच नाही करायचं. जेव्हा आमच्याच माग कोण नाही तर त्याला मतदान करून उपयोग काय आहे?
बरोबर.
कोण विजय होईल सांगता येत नाही, कारण सांगवीमध्ये आणि पहिली गोष्ट तर मराठा मोर्चा हा मेन मुद्दा आमचा.
मेन मुद्दा तोच आहे.
बर
त्याच्यावरती आज कोणी कुठेही काहीतरी विश्लेषण करायला पाहिजे. कोणत्याही नेत्यांनी विश्लेषण केलं नाही त्याच्यावरती.
बारण्याने बी नाही केलेला आणि कुणीच नाही केलं.
मराठा मोर्चा हा मेन मुद्दा आहे आमचा.
बर,
आज आमची पोरं एवढी मराठा समाजाची बघितले, त्यांनी सर्वेक्षण केलेले, पण ते पण सर्वेक्षण अर्धवट झालेले.
या ठिकाणचे तुमचे जे स्थानिक खासदार आहेत त्यांनी संसदेत काय मुद्दा मांडलाय मराठा
नाही
नाही मानलं.
आरक्षणासंदर्भात?
नाही, कोणी मांडलेलं नाहीये.
बर.
कोणी मांडलं असतं तर त्याची बाजू घेतली असते आम्ही, पण एकाही नेत्याने आमच्या मराठा आरक्षणाविषयी बाजू मांडलेली नाही.
त्या मुद्दा मराठी मुद्दा जर त्यांनी जर लावून धरला असताना कोणी संसदेत तर आम्ही त्याला मतदान केलं.
बस.
बारणेंनी सुद्धा मराठी मुद्दा लावून नाही धरला, कारण आमदारांनी मराठी मुद्दा लावून नाही धरला, त्याच्यामुळं मतदान
करणार नाही.
करायचंच नाही.
बर.
पहिलं मराठी मुद्दा महत्वाचा, बस.
आज मराठा आरक्षणाचं आबा पाटील ज्यावेळेस काम करत होते इथं, त्यांच्याबरोबर मी इथं काम करत होतो. पिंपरी चिंचवडचं नेतृत्व माझ्याकडे होतं. मला त्यांनी पदं दिली, पण हे कोणी काही कामाला येत नाही. जेथे आबा पाटील सुद्धा त्याची ती पोळी वाचली बाजूला झालेली आहे. आज आपला एक नाही मनोज जरांगे तो याच्या विरुद्ध आवाज उठवतोय, पण त्याला कोण नेता साथच देत नाहीये ना.
मोदीजींनी सांगितले मोदी की गॅरंटी म्हणून हा मुद्दा घेऊन पुढे आले ते.
काय नाही, काय नाही, गॅरंटी नाही. पहिलं मराठा आरक्षणचं काम, नंतर इलेक्शन, तोपर्यंत काही नाही.
बर बर, हे काय मुद्दा आहे मराठा आरक्षणाचा, तुमचं काय मागणी आहे?
आता फसवेगिरीचे 40 दिवस द्या, 10 दिवस द्या, 2 महिने द्या, आता किती दिवस द्यायचे त्यांना ना?
बर,
मराठा आरक्षण शिवाय इलेक्शन झालंच नाही पाहिजे माझ्या मते.
ताई काय सांगाल, आता 2024च्या लोकसभा निवडणुका लागणार आहेत.
हां.
मागच्या वेळेस याच मतदारसंघात आपले विद्यमान खासदार श्रीरंग बारणे निवडून आले होते, पण यंदाच्या वेळेस जर आपण पाहिलं तर एक स्ट्रॉंग लढत होणार आहे, कारण ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजोग वाघेरे आहेत तर शिंदेच्या शिवसेनेकडून अप्पा बारणे.
हां. हां. हां.
काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल यावेळेस?
बारणेच येतील परत.
बर, काय कारण वाटतं तुम्हाला की श्रीरंग अप्पा बारणे निवडून येतील?
कारण नाही, काम आहे त्यांचं बऱ्यापैकी.
बर
आता यांच्याबद्दल तेवढं फारसं काही मला हे माहिती नाही इन डिटेल्स, पण भाजपाचा पाठिंबा बेसिक गोष्ट ती आहे माझी.
बर, ओके.
सो त्याच्यामुळे आम्ही
एकंदरीत कसं पाहता सध्या वातावरण, काय वाटतं तुम्हाला लोकसभेचं बघून?
कल इकडेच आहे, भाजपकडेच आहे कल जास्ती.
बर,
निवडणूक ही गुप्तच असल्यामुळं त्या ठिकाणी जनतेचा कल जो विकास घडवणारा आहे, मग तो व्यक्तीपेक्षा पक्षापेक्षा विकास घडवणाऱ्या व्यक्तिमत्वाला महत्व या ठिकाणी आहे.
हा हा, बर. पण काय वाटतं तुम्हाला वैयक्तिक तुमचं काय मत आहे, कसं पाहता आता सध्याचं राजकारण पाहता, कसं पाहताय तुम्ही?
असं सध्याचं राजकारण बघताना मतिगुंग होण्यासारखं राजकारण वाटतंय आम्हाला साधारणपणे.
बर, मग काय वाटतं समजा हे दोन उमेदवार असतील तर काय तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं की कोण निवडून यायला पाहिजे, कोणाचा आवाज लोकसभेत घुमला पाहिजे?
आणि हा, बारणेनी 5 वर्षामध्ये संसद गाजवलेली आहे, त्या संसद रत्न हा पुरस्कार त्याला मिळालेला आहे आणि परंपराच्या दृष्टिकोनातून योग्य उमेदवार आपल्याला मिळेल ते त्या पद्धतीने.
हा, हम्म. म्हणजे तुमचं म्हणणं श्रीरंग अप्पा बारणे निवडून जायला पाहिजे. 24च्या लोकसभा निवडणुका लागतील, कसं पाहता आपल्याकडे आता मावळ लोकसभा मतदारसंघ आहे, काय वाटतं यावेळेस दोन संभाव्य उमेदवार आहे आपल्याकडे, एक श्रीरंग अप्पा बारणे जे महायुतीचे उमेदवार आहेत, हे संभाव्य उमेदवार आहे, आणि महाविकास आघाडीकडून जे आहे संजोग वाघेरे पाटील आहे. काय वाटतं तुम्हाला यावेळेस कोण निवडून येईल?
आपले बारणे साहेबच आले पाहिजेत आणि तेच येतील असं.
बर बर, का असं वाटतं तुम्हाला बारणे साहेब निवडून यायला पाहिजे?
का म्हणजे बारणे साहेब एक संसदपटू आहे आणि त्यांनी या पिंपरी चिंचवडचा, मावळचा खूप चांगला विकास केला आहे आणि प्रेमळ माणूस आहे, सर्वांना आवडतो.
बर बर, हम्म हम्म हम्म. 5 वर्षात असे कुठले प्रश्न आहेत जे मार्गी लागलेत आणि कुठले अपेक्षित प्रश्न आहेत जे अजून मार्गी लागले नाही?
तर ते
काय वाटतं तुम्हाला, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आता बहुतेक सर्व प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत.
हम्म हम्म.
आता फक्त गर्दी, रस्ते बिस्ते थोडेसे मोठे झाले की मग बरं वाटेल.
बर,
हा विकास होईल त्याच्यामध्ये, विकासामध्ये.
तुम्हाला काय वाटतंय बाबा? दोन उमेदवार, एक संजोग वाघेरे पाटील आणि आप्पा बारणे.
आम्ही इथले नाही आहे, आम्ही भुसावळ तालुक्यातले.
बर, अरे सध्या काय वाटतं? चला उमेदवार नाही पण काय वाटतं कुठल्या पक्षाची सत्ता यावी? आपल्याकडे आता भरपूर पक्ष झालेले आहेत.
महायुतीची. महायुती.
महायुतीचे म्हणजे भाजपची सत्ता यावी असं वाटतंय.
भाजपची.
बर, दादा तुमचं नाव काय?
रवींद्र जोशी.
बर, कसं पाहताय आता मावळची 2024 ची इलेक्शन लागतील, काय वाटतं आपल्याकडे मावळातून कोण निवडून यायला पाहिजे?
मावळातून तर श्रीरंग आप्पा बारणे यायला पाहिजेत, कारण सध्या महाराष्ट्राच्या हितापेक्षा जो दिल्लीला जाणारा माणूस आहे, आपल्याला बळकट मोदींचे हात बळकट करायचे आहेत. आज नुसता महाराष्ट्राचा विचार करून चालणार नाही, तर आपल्याला पूर्ण देशाचा विचार करायचा आहे.
बरोबर बरोबर.
ज्यावेळेस देश पुढे जाईल, देश पुढे जाण्याची ताकद फक्त मोदीमध्ये सध्या आहे, ते करू शकतात आणि त्यांचा हात बळकट करायचा. मग मला महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल काही बोलायचं नाही.
बर, पण सध्या आपण जे राजकारण पाहतोय म्हणजे मला तुम्हाला माहिती मला काय म्हणायचंय, पण त्या हिशोबाने काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे ते योग्य आहे अयोग्य आहे?
मी मी आम्ही आता मी माझं थोडक्यात माझं मत म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे की महाराष्ट्रात जे काही चाललंय राजकारण ते चांगलं नाहीये, परंतु आमचं आम्ही आता तुम्ही म्हणता नवीन पिढीच्या नुसार, म्हणजे नवीन पिढीनुसार काय की आपल्याला देशाचं पाहिजे, महाराष्ट्राचं नाही पाहिजे.
हा हा हा, बरोबर बरोबर.
देश जर तुम्हाला प्रगत करायचं असेल, देश जर प्रगत करायचा असेल तर तुम्हाला मोदी हे आवश्यक आहेत आणि त्यांना आवश्यक करण्यासाठी भले इथं महाराष्ट्रातला मग कुठल्याही पक्षाचा असो, जो त्याला सपोर्ट करत असेल तो जनता ती त्याला सपोर्ट करणार.
बर बर, आता आपण मावळ लोकसभेचा प्रश्न घेऊ. आता 5 वर्ष झाली आप्पा बारणे जसं तुम्ही म्हणता चांगलं काम केलंय, असे कुठले प्रश्न आहेत जे मार्गी लागले? काय वाटतं एकंदरीत त्यांची कारकीर्द पाहता कसं पाहता तुम्ही?
कारकीर्द म्हणून मी आता मी स्पष्ट बोलतो म्हणजे काय की मी गेले मी सुद्धा इथे आता जस्ट काय मला इथे वर्ष काही 2 ते 3 वर्ष झालेत, फक्त त्यात मी जास्त सक्रिय नाहीये, त्यामुळे बाकीचे प्रश्न नाही. आम्ही फक्त वर पाहून मतदान करणार.
नाही, नाव काय तुमचं?
आनंद कापसे.
बर, काय वाटतं तुम्हाला सध्या मावळचं वातावरण मग आता कोण निवडून यायला पाहिजे?
नाही नाही, निवडून तर संजोग भिकू वगैरे आले पाहिजे, कारण की तो आपला घरातला माणूस आहे.
का बरं?
आम्ही पिंपरी गावाले आणि श्रीरंग बारणे ना, त्यांच्याबद्दल आम्हाला विरोध काय माहिती का? आम्ही त्यांना सपोर्ट केला होता मंडेवाल्यांनी. आमच्या 48 गाळे आणि खाली बसणारे 7 जण म्हणजे टोटल 55 गाळे. त्या म्हणजे 48 गाळे आहेत आणि खाली बसणारे 7 जण आहेत.
एकंदरीत गाळे किती आहेत म्हणजे? बर,
55 गाळ्यांनी त्याला सपोर्ट केला, पण तो एकदा पण मंडेकडे डोकून नाही बघितले. आम्ही त्याच्याकरता भगवे झेंडे गाळे लावले होते, पण त्यांनी आमचं वाटोळ केले.
काय काय झालं नेमकं झालं?
अतिक्रमण पाठवलं, परत मध्ये सगळ्यांना इतके त्रास दिलेत. साधं आमच्या ना गाळावर आई बहिणी बसतात, माझी आई बसती, मुतारी मुतारी पण तोडून टाकली. इथं हापसा त्याला ना हे नाहीये, सोय नाही.
तर तुम्ही कधी जे विद्यमान खासदार आप्पा बारणे त्यांच्याकडे तक्रार केली होती?
केली केली, त्यांच्याकरता गेलो आम्ही, सगळे केले.
बर
कधी तो डोकून बघायला म्हणत नाही आला. आम्ही त्याच्यासाठी ना पर चौकीपर्यंत गेलोय.
बर,
हा, जे आहे ते रिअल बोलतो.
म्हणजे इथल्या मंडईचे जे प्रश्न सोडवायचं आश्वासन त्यांनी दिलं तर?
आता त्यासाठी भगवे लावले म्हणलं, प्रश्न गेले खड्ड्यात, भगवे लावले त्यासाठी, पण त्याने आमच्यासाठी काहीच नाही केलं.
हा,
आम्ही भगवे लावले, पण त्याने आमच्यासाठी काहीच नाही केलं.
बर,
आणि संजोग वगैरे तो असा आहे की आपल्या घरातला हक्काचा माणूस आहे.
कारण मी पिंपरी गावातला आहे, तो माझ्या घरातला माणूस आहे, हक्काचा माणूस आहे.
बर, काय कसं पाहतोय, म्हणजे विजन कोणाकडे, संजोग वाघेरे पाटलांकडे का आप्पा बारणेंकडे?
नाही, संजोग भिकू वगैरे.
बर, का पण असं का वाटतं तुम्हाला? घरातला जरी माणूस
घरातला नसला तरी तो कसं काय असणार, आपला सच्चा माणूस आहे. त्याच्या बाजूने आपली 100%.
आता ते जनतेवर अवलंबून आहे ना, आपण तर काही वैयक्तिक सांगू शकत नाही.
तुमचं वैयक्तिक काय मत आहे? वैयक्तिक
वैयक्तिक मत, महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्या तर म्हणजे बदल व्हायला पाहिजे, परिवर्तन व्हायला पाहिजे.
बदल, बर, मग काय वाटतं दोघांपैकी कोण यायला पाहिजे?
संजोग वाघेरे.
बर, का असं वाटतं तुम्हाला संजोग वाघेरे पाटील निवडून यायला पाहिजे?
परिवर्तन होण्यासाठी, 5-5 वर्ष म्हणजे आपले बदल होण्यासाठी.
बर, आपणचं काम कसं होतं मागच्या 5 वर्षात?
आपणच काम चांगलं आहे ना.
बर, मग तुम्ही कसं म्हणताय की यावेळेस
चांगलं. परिवर्तनसाठी
म्हणजे काय काय तुम्हाला अपेक्षित आहे परिवर्तनामध्ये, काय अपेक्षित आहे तुम्हाला यावेळेस?
म्हणजे आता त्यांनी विकास केला, हे विकास करतात का नाही हे बघूया आपण.
बर,
हा ना, नवीन माणसाला दिल्यानंतर ते विकास करतात का नाही बघूया ना.
नवीन लोक 5 वर्ष फुकट जातील. बर, अजून काय वाटतंय?
कारण 5-5 वर्षांनी परिवर्तन होणार. कुठलं सरकार 5 वर्ष पुढे नको राहायला.
बर, ठीक. बर, कसं पाहता आता दोन उमेदवार आहेत आपल्याकडे मावळ लोकसभेसाठी, संजोग वाघेरे पाटील आणि श्रीरंग आप्पा बारणे, काय वाटतं तुम्हाला?
आपणचं काम म्हणजे व्यवस्थितच आहे पहिल्यापासून. आता त्यांनी बरेच वर्ष झालं त्यांनाच निवडून देतात लोक. त्यांचं मत म्हणजे लोकांचं मत त्यांच्याविषयी चांगलंच आहे.
चांगले.
हो.
बर, तुम्ही ज्या भागात राहता त्या ठिकाणी किती वेळा आले खासदार साहेब, काय काय कामं झाली तिकडची?
हो, तिकडले काम आहे ना, रोडचं, परत बस स्टॉप, लाईट पहिलं त्यांनी आणलेलं आहे. आम्ही खूप खूप दिवस झाले आलेलो आहे तिथं, 84-85 ला आलेलो आहे तिथं.
बरं, अच्छा, आणि कुठले प्रलंबित
आणि प्राधिकरणाचे घर बरेच लोकांचे असे त्यांनी पाडून दिले नाही, असं नुकसान केले नाही.
कोल्हापूरचे आहोत, आमचं इथं मतदान नाही, तरी पण बारणे.
तरी पण काय वाटतं? बारणे शिंदेचे.
हो.
बर, तुम्हाला काय वाटतं बाबा?
ते बारणे साहेब.
बारणे साहेब.
हा.
का बरं, तुम्ही राहायला कुठं?
मी इथेच राहायला आहे.
बर.
मग स्टेडियम पशी केशवनगरला.
बर, का वाटतं तुम्हाला श्रीरंग आप्पा बारणे निवडून यायला पाहिजे यावेळेस?
अहो, त्यांनी चांगले काम, ते खासदार की 10 वर्षापासून आहे आणि जे प्रश्न तो पिंपरी चिंचवडचा उचलतो, पुण्याचे बी उचलतो, ते ह्यांच्यात ते ही गोष्टी नाही.
बर,
बस एवढंच म्हणायचं मला.
ओके.
हो.
काय वाटतंय कोण खासदार पाहिजे मावळचा यावेळेस? आपला जो चिंचवड नगरचा भाग आहे, मावळ मतदारसंघात येतो, काय वाटतं? दोन नाव आहेत आपल्या समोर, संजोग वाघेरे पाटील आणि श्रीरंग आप्पा बारणे, काय वाटतंय?
नाही, आप्पाची कुठं आणि उमेदवार जाहीर नाही झाली ना.
आप्पाचा अजून जाहीर नाही झालं, पण संभाव्य उमेदवार आहेत ते. संजोग वाघेरेंचं नाव निश्चित झालंय ठाकरे.
हो.
आता आप्पाचं काम चांगलं आहे सध्या तरी, पण त्यांना तिकीट मिळतं का नाही शक्यता असं भाजपवाले कोण सांगता येत नाही.
बर. का असं वाटतं? कारण ते 10 वर्ष गेले खासदार आहेत, का वाटतं यावेळेस तिकीट भेटेल नाही भेटेल?
पण भाजपवाले नाही करू शकत, भाजपचे लोक नाही देणार त्यांना.
का बरं?
संध्याकाळी ते दुसरा कोणतं टाकतील तिथं नवीन माणूस.
नाही नाही, म्हणजे भाजपवाले का तिकीट देत नाही? कारण की जागा.
कारण त्यांच्या त्यांच्या जागा वाढवायच्यात खासदारवरती, त्यामुळे ते देणार नाही.
बर. मग समजा अजून आप्पा बारणेचं निश्चित झालेलं कुठल्या पक्षाकडून लढेल, समजा भाजपने त्यांना आयात करून त्यांच्या पक्ष चिन्हावर उभा केलं तर निवडून येतील?
हो, येतील ना, होतील.
येतील निवडून. बर, का वाटतंय भाजपच्या चिन्हावर निवडून येतील?
पण त्यांचं काम बी आहे ना, भाजपचं त्यावर पाठबळ मिळेल ना त्यांना जास्त.
बर बर.
त्यांचं काम.
तुम्ही कुठले बाबा?
आम्ही इथेच सांगतो.
बर, काय वाटतंय लोकसभाचं, काय वाटतं वातावरण सध्या, मावळातून कोण निवडून यायला पाहिजे?
ते मी सांगू शकत नाही, लोकसभेचं वातावरण एकदम चांगलं आहे.
चांगलं म्हणजे कोणाच्या फेवरने वाटतंय वातावरण, महायुतीच्या का महाविकास आघाडीच्या?
भाजपच्या दृष्टीने, भाजपच्या दृष्टीने एकदम चांगलं आहे, महायुतीच्या दृष्टीने एकदम.
बर, का बरं असं वाटतं तुम्हाला?
का बरं त्यांनी तेवढी कार्य केलेली, कामं केली, त्याच्यामुळे सर्व लोक बघतात आणि लोकांना
बर. 5 वर्षात असे कुठले प्रश्न होते शहराचे तुमच्या भागातले जे सुटले खासदारांच्या मार्फत?
बरोबर सर्व सुटलेले आहेत शक्यतो.
कुठले कुठले प्रश्न होते?
ते काय सांगू शकत नाही, पण जनरली सर्व आम्हाला ते सहकार्य होतात आणि कामं होतात त्याची.
बर बर. तुमचं नाव काय आजी?
सौ रजनी पुरुषोत्तम कुलकर्णी.
राहायला कुठं तुम्ही?
गावातच, चिंचवड गावात.
चिंचवड. बर, मतदान केलंय तुम्ही आधी?
हो, पुष्कळ वेळा केलेले.
बर, काय वाटतं आता मावळ लोकसभेची इलेक्शन लागणार आहेत या महिन्यामध्ये, आपल्याकडे दोन संभाव्य उमेदवार आहेत आता, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजोग वाघेरे पाटील आणि शिंदे साहेब जे मुख्यमंत्री त्यांच्या शिवसेनेकडून खासदार श्रीरंग आप्पा बारणे.
हा. हा, ठीक आहे. हा.
काय वाटतं यावेळेस कोण निवडून येऊ शकतं?
हो, आप्पा बारणे यावेत म्हणजे.
बर, का निवडून यायला पाहिजे ते?
कारण त्यांनी आतापर्यंत बरीचशी कामं केलेली आहेत आपल्या याच्यामध्ये. पण माझी एक इच्छा आहे की जे रिटायर लोक झालेली आहेत त्यांना 1000-1100 रुपये पेन्शन आहे, त्यांना पेन्शन त्यांच्या पैशा प्रती वाढवून द्यावी म्हणजे.
बर.
आणि प्रत्येकाला डायबिटीस आहे, शुगर आहे आणि 1000 रुपये आणि 500 रुपये मध्ये भागत नाही कोणाचं खरं म्हणजे घरातल्या वातावरण. हा, तर त्यांनी पेन्शन वयस्कर लोकांची वाढवून द्यावी ही माझी फक्त अपेक्षा आहे आणि आप्पा बारणे निवडून यावेत.
तुमची पेन्शन योजना सुरू आहे अजून?
हो आहे, 1000 रुपये पेन्शन फक्त मिळते आमच्या मिस्टरांना.
बर
ते पेपर मिलला कामाला होते. आमच्या मिस्टरांचं असं नाही, सगळ्याच वयोवृद्ध लोकांची अशी हे म्हणजे.
बर.
हा,
पण आता काय वाटतं तुम्हाला, जे राजकीय उलथापालथ झाली मागच्या 2 वर्षामध्ये, जे पक्ष फुटून ज्यांनी भाजप बरोबर सत्ता स्थापन केली, एकंदर ते वातावरण कसं पाहताय, काय वाटतं तुमचं सर्वसामान्य मतदार म्हणून तुमच्या मनात काय येतं?
सर्वसाधारण उमेदवार म्हणजे आप्पा बारणेच यावेत, म्हणजे ते आमच्या गरीब लोकांकडे लक्ष देतील ह्याची मला खात्री आहे.
बर, म्हणजे तुम्हाला बदल नको यावेळेस, आप्पाच पाहिजे.
नको, हा, आप्पाच पाहिजे.
बर, आणि समजा नवीन जर आप्पाच्याच ताकदीचा उमेदवार जर असेल समोर तर त्याला का नाही तुम्ही मतदान करणार?
मग फक्त माझं एक म्हणणं आहे, आता आमचं वय किती तुम्हाला सांगते, 70-75 भारत आमच्या, हा, पेन्शन वाढवावी एवढं फक्त मत आहे, बाकी काही मत नाहीये.
बर बर
कारण अहो साधं दवाखान्यात सर्दी परीक्षा गेली तर 1000 रुपये लागतात, लागतात की नाही?
बर बर.
तुमचं काय मत आहे?
नाही, खरं पेन्शन हे वाढायला पाहिजे. हे 95 पेन्शन हे फार कमी आहे. हे तुटपुंजी आहे. 2000 रुपये पुरत नाहीत.
बरं, मग काय वाटतं आता कुठला खासदार निवडून यायला पाहिजे?
आणि हे आमचा विचार व्हायला पाहिजे. खासदार हे येणार बहुतेक आप्पा बारणे.
बर, नाही येणार तुम्ही म्हणताय, पण तुमचं वैयक्तिक काय मत आहे? तुम्हाला तुमच्या मनाला काय वाटतं यावेळेस?
नाही, बहुमत तर शक्यता कमी महाराष्ट्रात. बहुमत अवघड आहे.
बहुमत एका पक्षाला भेटेल?
नाही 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 येणार.
यावेळेस काय वाटतंय, आपल्याकडे आता चार प्रमुख पक्ष झाले.
लोक दुमत झाले. कसे झाले? Double Congress, double Shiv Sena, double Rashtrawadi, यामुळे सगळं गोंधळ होणार सगळा.
आता तोच गोंधळ झालेला आहे. आता असं आहे की खासदार आप्पा बारणे जे विद्यमान खासदार आहेत ते शिंदेच्या शिवसेनेकडून आहे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजोग वाघेरे पाटील, तर या दोघांमध्ये लढत कशी होणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, बारणेचीच होणार.
बर, कशी होईल लढत साधारण? म्हणजे मागच्या वेळेस ते 2,15,000च्या लीडनी निवडून आले, तर यावेळेस काय वाटतंय, यावेळेस कमी होईल का जास्त होईल अजून?
तशीच येणार.
तशीच येणार.
टप होणार सगळी.
बर,
बाकी काही नाही.
ठीक.
हे आमच्या पेन्शनचा विचार व्हायला पाहिजे, पहिला मुद्दा हा आहे.
सगळेच वयस्कर लोक वाट
आता सरकारी लोकांना पाचवे वेतन, सहावं वेतन, आठवं वेतन, नववे वेतन, एक विषय समजून घ्या. दरवर्षाला त्यांना 3-4 हजार वाढतात. आमचा विचार करत नाही. आमचे पैसे खाऊन गेले का काय, काहीच तपास लागत नाही. आणि निर्णय द्यायला पाहिजे यांनी.
बर बर
निर्णय द्यायला काय, निकाल लागून पैसे देत नाही. बाकी मेले बिचारे काही काही लोक वाट बघून बघून मेले काही लोक.
हो, वाट बघून गेले.
चालेल.
मग कमीत कमी तुम्हाला नसन द्यायचं तर आमचं कटिंग केलेला पैसा तरी आम्हाला परत करा ना.
बर, अरे हे तर हे जी गोष्ट आहे हे मागच्या सरकारपासून सुरू आहे, मग तुम्ही कसं म्हणताय की बर.
कोणीच विचार करत नाही. कामगारांचा कोणीच विचार करत नाही 95 वाल्यांचा.
ठीक आहे, चालेल. नक्कीच आपण पाहिलं, आपण आत्ता होतो चिंचवड येथील मोरया गोसावी मंदिरामध्ये आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नागरिकांमध्ये जे आहे अद्यापही उमेदवार त्यांचा स्पष्ट झालेला नाहीये. दोन्ही बाजूंकडून जर आपण पाहिलं तर महायुतीचं पारडं देखील जड आहे, महाविकास आघाडीचं पण पारडं जड आहे. काही नागरिकांचं म्हणणं आहे की या ठिकाणचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनी गेल्या 10 वर्षाच्या त्यांच्या टर्ममध्ये विविध विकास कामे केले, तर काही लोकांचं, काही ज्येष्ठ नागरिकांचं देखील असं म्हणणं आहे की बदल व्हावा, संजोग वाघेरे पाटील जे आहेत ते निवडून यावेत. तर आपण पाहिलं या ठिकाणी देखील संमिश्र प्रतिक्रिया जी आहे ते आपल्या समोर आलेली आहे. नागरिकांच्या मनातला उमेदवार कोण आहे हे येत्या निवडणुकीतच आपल्याला पाहायला मिळणार आहे. कॅमेरामॅन मनोज शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.